नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत हरतालिका. हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. जर आपण या हरतालिकेची पूजा शुभ मुहूर्तावरती केली तर आपल्याला त्या पूजेचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. आणि म्हणून यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपण पूजा करावी, या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कोणता मंत्र म्हणावा, तसेच या दिवशी सौभाग्यवतीने केस धुवावे का, त्याचबरोबर या दिवशीचा अशुभ काळ कोणता असणार आहे, या काळात स्त्रियांनी चुकूनही पूजा करू नका, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे तर त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.